खेड तालुक्यातील पंचायत समिती गण रेटवडी दोन हजार पंचवीसची जी निवडणूक होणार आहे त्यासाठी जे इच्छुक उमेदवार आहेत तर आज त्यांच्याकडे आपण आलेलो आहे. साहेब, आपलं नाव काय?
मी ॲडव्होकेट देविदास युवराज शिंदे पाटील, खेड तालुका बाराशींचा माजी अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा कार्याध्यक्ष आहे.
बरं, आपण कोणत्या पक्षाकडनं इच्छुक आहात या येत्या निवडणुकीमध्ये इलेक्शन लढवण्यासाठी?
मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. कारण पूर्वीपासून ह्या शरदचंद्र पवार साहेबांचे आमचे आजोबा, आमचे आईवडील, वाडवडील यांच्यापासून आम्ही साहेबांबरोबर आहेत आणि साहेबांच्या विचाराशी आम्ही सहमत आहे.
तुम्हाला निश्चित म्हणजे असं तिकीट मिळेल का? या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आता मी जी पूर्वी अध्यक्ष असताना उपाध्यक्ष खेड बाराशे जे कामं केले, समाजामध्ये जे आमचं काम आहे, आमच्या घराण्याचं नाव लौकिक आहे गाडीच्या माध्यमातून, त्या माध्यमातून जर विचार केला तर निश्चितपणाने शरदचंद्रजी पवार साहेब पक्ष मला तिकीट देईल.
तिकीट तुम्हाला मिळणारच अशी तुमची अपेक्षा आहे.
हो.
न जाणू साहेब, समजा एखाद्या पक्षाने जर तुम्हाला ऑफर दिली, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला आमच्या पक्षातर्फे उमेदवारी देऊ, या संदर्भात आपलं काय मत आहे?
मला बाकी पक्षांची ऑफर आली होती, पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं मी शरदचंद्र पवार साहेबांना मानणार आहे, आमच्या घराण्या साहेबांना मानणार आहे. त्याच्यामुळे जरी दुसऱ्या पक्षाची ऑफर आली तर मी तिकडे जाणार नाही. मी शरदचंद्र पवार साहेबांचंच काम करणार आहे.
म्हणजे आपण निश्चितच शरदचंद्र पवार साहेब गटाचे आहात आणि तेच काम करणार, कोणत्याही पक्षाने बोलवलं तरी तुम्ही जाणार नाही, म्हणजे तुमची ठाम भूमिका आहे यावरून आम्हाला जाणवतं.
हो.
धन्यवाद.